मी काय म्हणतो, ऐकते का?
हा बोला की.
आता आहे ना, आता तो कौतिक मस्त खूप झालं आता.
हम्म.
तू काय ते आता ठोक निर्णय घे.
कसला निर्णय घ्यायचा आहे?
तुला माहितीच नाही का? कवर थांबायचं, मी कवर थांबायचं सांग, कवर वाट पाहायची.
हा.
निमावय झालं, निमावय आपलं.
हो पण त्यात माझा काय दोष आहे?
हां,
माझा काय दोष आहे त्यात?
आता डॉक्टरने तर तुझ्याच फोटो सांगितला होता.
अहो हो, ते मान्य करते मी, पण तुम्ही सांगा ती माझ्या थोडी हातात आहे. परमेश्वर देईल तेव्हा आपल्याला होणार.
आता परमेश्वर कवा मात्र झालो का मी परमेश्वर खावं गेलो.
मग आता मी काय करू तुमच्या मनानं?
पण तू एक काम कर, मला बायको करायला तू परवानगी दे, मला पोरं होतील, मला गॅरंटी,
मग आता ती बायको केल्यावर तुम्हाला पोर होईल कशाहून?
मला गॅरंटी.
कशाची गॅरंटी आहे तुम्हाला?
आज माझ लई एनर्जी तशी.
हम्म.
परत तुला काय पोर स्वर होणार नाही. आता तुला आशा सोडून दिली मी पोर स्वर व्हायची.
अहो असं नका करू, कशाला करताय असं?
पण दे ना परवानगी, तुला काय उलट तुला काम वाटून जातं निमानिम.
अहो तुम्ही,
तुला काय अडचण आहे मला बायको करून द्यायला?
अहो दुनियातली कुठली बाई आहे ती आपल्या नवऱ्याला लग्न करून देईल आणि सहमती देईल त्याला लग्नाला, तू लग्न कर म्हणून.
महापरपंच असं जाऊन द्यायचा का लोकांच्या याच्यावर?
अहो असं कसं होईल? होईल की देवाच्या मनात आल्यावर टाइम नाही लागायचा.
बरं बरं, जे ते पार म्हातारा पालना झालं ते कधी आपल्या जीव लावणार आहे? कधी जीव लाय?
मग तुम्ही आता लगीन केलं लगेच तुम्हाला होणार आहे का?
वर्षात पोर काढू दाखीन मी, वर्षातच पोर.
वर्षात.
तेवढी गॅरंटी मला, वर्षात नाही पोर झालं तर तू मग शेती पण हारण मी.
हम्म. ते तुमच्या हातात आहे, सांगू राहिले मला.
हां. आता मी तुला सांगत नाही, नाही तर आता ते पहिलेच माझं सांगितलं तर तुला लगेच राग येईन.
हम्म.
तुला माहिती का, ठेकेदार मला लपड होता, ठेकेदार मला लपड, ठेकेदार नवरा मिळाला तरी तिला एक पोर झालं होतं.
हम्म? हम्म.
ते कोणतं होतं?
तुम्ही बघायला गेलता का?
हां,
तुमचंच होतं ती का नाव टाकलं होतं का शिक्का मारला होता?
मग मावानीच एकदम आज उचलंबू नळनळीच एकदम.
हम्म. तर सांगू राहिले मला.
पण तुला काय अडचण आहे? तुला अडचण काय आहे? मला परवानगी दे बरं का, सुधी मती ना, नाही तर मी तो आडवी सरा बाहेर फेकीन.
कसं फेकसान पसारा?
कसं कसं पेक्षा म्हणजे?
हा, म्हणजे मी काय मागे लागून आली आहे वय?
हां, अरे पण तू वाट पाहिली पाहिली, आता कवर वाट पाहायची? आता वाट पाहायची दिवस संपले माझी, शेवट मुदत आहे आता. तू हाय म्हणले तर मी बायको करीन, नाही म्हणले तरी बायकोच करून आणणार आहे.
मी परवानगी देणार नाही म्हटल्यावर नाही हम्म.
मी करून आणीन बायको, मी बायको करूनच आणीन. मग मग नको इकडे तिकडं बांडे आपटू.
अहो असं कसं कराल? हा, असं कसं कराल तुम्ही?
सगळे लोक मला नाव ठेवतात, निपुत्रे म्हणते, हा निपुत्रे निपुत्रे निपुत्रे. बरं कुठं मागणं मग हं?
आणि मला ठेवत नाहीत वय लोक नाव, मला ठेवत नाहीत वय.
काही लोक महत्वाच्या कामाला चालले का मी पाडवा चाललो का ते दुसरं कोण जाते माझे तोंड भाऊ निपुत्रे आहे.
हा निपुत्र्या.
म्हणजे मला असं मला नाही वाटत का?
मग याचा पर्याय एवढाच आहे का की आपण दुसरीच बायको करावी, आपण आश्रम मधला आणूया.
मग अय लोकांचं कुठं आणती, लोकांचं आणते ना आपल्या बोकांडी घेती.
आणि माझ्या भावाला दोन पोर आहेत की, माझा भाऊ द्यायला तयार आहे पोरगा एक.
कायच नको नको नको, ते शेजारीचं नको, आपलं रक्त रक्तमासाचं पाहिजे आपल्याला पोर.
का म्हण आपलं नाव लावल्यावर ते आपलंच होतं या, तुम्हाला नाही माहित.
हां हा, असं तू असं थोडंच राहते. बरं दुसऱ्याच्या नवऱ्याला नवरा म्हणत नाही तू, आपल्याच नवऱ्याला म्हण नवरा म्हणती.
अहो ती गावामध्ये पाटील नाहीत वय, त्यांनी सुद्धा त्यांच्या बायकोला पोर होत नाही म्हणून त्यांनी आणलं की आश्रममधनं पोरग.
हां, त्याच्यामध्ये जोर नव्हतं, माझा जोर आहे, माझा जोर आहे, मी पोर काढू शकतो. त्याच्यामध्ये नव्हतं जोर, तेव्हा त्यानं आणलं ते उसणं. मी नाही उसणं मिसणं आणणार, मला परवा किती मोकळं म्हणा दे, नाही तर मग मी म्हणजे जे करते करणेच. काय करते
मी परवानगी नाही देणार तुम्हाला.
नाही ना. मग मग मला एक जोडदारांना फोन केला, मग जाऊ का तिकडं?
कशाला?
मग आहे काहीतरी काम आहे.
काय काम आहे सांगून जावा की.
हाय चुकून आलो सांगन, कायला बोलावलं अर्जंट.
आणि लगे पोरी रस्त्यावर पडल्यात नाही हो तुमच्याशी लग्न करायला.
या बाय, मला शिरपत्रामध्ये जेव्हा बायको करीन त्या दिवशी तुझ्या दारामध्ये पाहिजे, नाही तर जवळ पाहिजे ना नाही दारामध्ये. हे ध्यानात ठेवू, मी चाललो.
अहो पण ऐका तर.
कवर ऐकत यात, ऐकू ऐकू म्हातारा झालो मी.
7-8 दिवस झाले बाई नवऱ्यापासून लांबून. बिचारा काय करत असेल काय माहिती, खातो का पितो का नाही. हा पेत तर असणारच आहे, खाण्याकडे लक्षच कुठे त्यांचं असं आहे.
कुठली पाहुणी?
काय हो?
कुठली म्हणलो?
मी आहे इथं बहिणीकडे आले, इथं माझी काजल ताई राहते.
अच्छा अच्छा अच्छा, हां हां हां, अच्छा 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 अच्छा.
हा तिच्याकडे आले पाहुणे. हो
म्हणजे पाहुणे काय
बहीण आहे, म्हणजे बहीण आहे माझी. हा
सासुरवासातली दिसते तू, सासुरवासातली खूप.
हा काय करता आता घरामध्ये.
चेहऱ्यावरून नवरा मारत असेल तुला 100% दिसते मला, सगळं माणूस चेहऱ्यावरून ओळखतो मी. काय पेतो पेतो का?
बरं आहे आता काय. अहो काय सांगावं तुम्हाला, आज 7-8 दिवसापासून मी त्यांना सोडून आली इकडं बहिणीकडे.
नाही मारत असेल तू काय कर.
हा दुनियाभरचं पिऊन येता आणि सारखं मारत राहता. काय बोलावं त्या बेवड्या माणसाचं काही कळत नाही.
या बाय, कोणच्या काय अडचणी, कोणच्या काय अडचणी, तशी माझी लय मोठी अडचण आहे.
आता तुमची काय अडचण आहे? तुमची बायको पण पिते का?
हां नाही, बायको नाही पेत, पण ती पेत पेलं बरं, पण ते बिगर पेले लय कठीण झालं.
मग म्हणजे असं काय केलं त्यांनी?
तुला एक सांगतो, तुझा नवरा बेवडा असा आहे तसा आहे, तुला जर माझं जर ऐकलं तर तू येऊन सोन्या पिवळं होई.
हा हा का? असं काय?
हां, एक ठिकाणी नवरदेव आहे.
नवरदेव?
हो, म्हणशील तेवढे पैसे द्यायला तयार आहे, म्हणशील तेवढी, पण तो तो अपंगला पाहिजे.
हा पण मग माझा तर नवरा आहे.
काय घेऊन बस त्या दारोड्यान वारोड्याला तू ना बंगल्याच्या खाली येऊ शकत नाही, बंगल्याच्या खाली उतरू शकत नाही.
हा हा का?
पाय तू जर तागा माने जर तू तू जर इच्छा असली ना तर तुला सांगतो लगेच नवरा पकडून देईन तुला.
हा हा
आणि बाय हाल काय ते 5 लाख रुपये भेटते
बापरे, 5 लाख रुपये डायरेक्ट.
सहज.
आणि
खिसा खिसा उलटा केला तरी 5 आणि 10 लाख खाली पडत आहे त्याची.
माझे दोन पोरं बी आहे ना लहान लहान, लहान लहान दोन पोरं आहे.
हं? अगं ते पोरे टाकून तुझं सोन्या पिवळं होतंय, काय घेऊन बसते त्या पोराला स्वराला करी तुझी तू बायको.
हो, पण मग पोरं कसं काय सोडणार आहे? एक आई पोरं सोडते का?
आहे ना बाप सांभाळी ना पोरं. पोरं काय करते? पोरं कुणी टाकली? एखाद्याची आई मिली मग त्या का काय तिची आई मागं जाते का? ते लहानचे मोठे होत्याच जागा त्याच. एवढं जर ऐकलं ना तर तुला सांगतो, तू बंगल्याच्या बाहेर नाही येऊ शकत. लय श्रीमंत माणूस, लय श्रीमंत, पैसा लय.
हो का? तुम्ही तर मला विचारातच पाडून दिलं हो.
त्यात काय विचार एवढं?
तर विचार म्हणजे आता दोन लहान लेकरं आहे, नवरा आहे, समाज आहे.
या बाई नवरा बी एवढा आहे बरं समाज आहे. तुला आडा नडीला का समाज तुला आडा पडलाय? तुला एवढा नवऱ्यानं मालक का ते समाजमध्ये आलाय?
आला तर नाही, पण नाव ठेवलं तर आखी दुनिया उभी राहते ना.
नाव ठेवणार आहे कोण आपल्या घरी बाजार करून देते आहे, पण तू इकडे लोकांच्या कामाला जाते, ते तू बंगल्यात बसून असेल बंगल्यात डायरेक्ट.
मग हा, ते पण बरोबर म्हणताय तुम्ही. दुःख.
आहे का तुम्ही मानाई?
हा, तर तुम्ही म्हणताय तर.
हां, नवरदेव काय इकडचा तिकडचा नाही, स्वतः मीच नवरदेव आहे.
काय?
हां,
तुम्ही नवरदेव आहे?
माझ्या वय नका जाऊ.
मग
माझ एनर्जी तेवढीच आहे आणि माल पाणी तेवढंच आहे. माल तर ताल आहे, नाही तरी काय मी जेवणाचे हाल आहे. तसे आपलं पैसे माल आहे ना, अशा कित्येक बाया मला कबूल करते. मी माझा नवरा होतो का माझा नवरा, पण माहीत त्यांना का इच्छा नाही.
तुमची तर बायको आहे ना?
हां,
बायको तर आहे ना तुम्हाला, मग तुम्ही कशाला दुसरं लग्न करताय?
इच्छा एक मनाची समाधान राहते.
काय लग्न करणे समाधानी झाली का?
जेव्हा लग्न करून घरी जाईन ना पुणी बायको करून, त्या टायमाला तुला मला घरची कंडिशन तुला कळण नेमकी मी बायको काय केली.
मग किती पैसे देणार तुम्ही मला?
तुला किती लागते?
नाही तर तुम्ही तर सांगा आधी किती देणार.
या बाय, तुला 4-4.5 लाख रुपये देऊन टाकेल.
मग 4-4.5च लाख रुपये फक्त?
मग किती लागतील? 5 लाख देऊन टाकू चल, डायरेक्ट 5 लाख. याच्या पुढं काय अपेक्षा आहे तुझी?
ठीक आहे, 5 लाख देताय. आता किती देणार मला मग सुरुवातीला?
5 लाख. आता तुला 2.5 लाख देणार आणि घरी नेले 2.5 लाख देणार.
हां, बदलून तर नाही जाणार ना?
काय
हे पैसे दिल्यानंतर.
मिशी नाही टोन आणि मिशी जर मी बदललो तर
हम्म.
मग तू काय म्हणाय सांग.
चालेल ना, पण माझ्या पोरांना बी सांभाळावं लागेल तुम्हाला.
हं? इकडं आली गेली तरी चालेल, येऊन जाऊन पोराला भेटूनही गेली ना, ओळख वीस रोज येणं जाणं करायचं.
हां,
माझी का मान्य लागलं लई लहान असेल तर तिकडे आण, लहानचे मोठे झाले की त्याच्या बापाकडे नेऊन घाल परत, काय अडचण आहे तुला?
चालेल, मान्य आहे मला.
सांगतो सांगतो फोन पे नंबरचा.
हां, घ्या. 846910
8 4 6 9 10
11 20 30.
10. हां, किती टाकू?
2.5 लाख टाकणार आहे ना तुम्ही?
2.5 लाख एवढी एकखटी इथे नाही ना, लाख लाख टाका लागते.
मग लाख लाख टाका ना, 50,000 हजार टाका.
नाही बाय, 90,999 आले का बाय?
मोबाईल घरीच आहे ना माझ्या बहिणीकडे.
या बाय, गेले का नाही?
हां, अंक तर दिसू राहिले.
परत 90,999 झाले ना?
हो. हम्म.
आणि हे 50,000 किती झाले?
50,000.
अडीच.
2.5 लाख झाले.
2.5 लाखाला फक्त 2 रुपये कमी आहे का नाही?
हां, आता ते बाकीचे 2.5 लाख कधी देणार तुम्ही?
या बाई, ये 2 रुपये मारून देतो, पॅकच करतो.
हां, झाले पूर्ण.
झाले का 2.5 लाख पुरे?
घरी जाऊन चेक करते ना मी, माझ्या बहिणीजवळ फोन टाकून आली ना मी.
हां, लवकर चेक करून ये, लवकर ये, मी इकडंच बसतो तोवर.
चालेल, मी चेक करून येते, बघते तुम्ही टाका.
तो इकडंच बसतो तोवर, जाय जाय जाय, लवकर ये, वेळ नको लावू.
हां
बरं गाड्या, आता झालं सगळं कंप्लीट, बायको पटली आणि तिला दोन पोरे, म्हणजे ती पोरं देणारी बाई दिसती मला. ती पोरं 100% देणारच आहे.
हां, चेक करून आली हो. हां, आले आले, हे पा.
आले का? मग काय खोटं आहे का त्याच्यात?
हां, नाही नाही, खोटं नाही, तुम्ही बरोबर दिले 2.5 लाख रुपये पूर्ण.
घरी गेल्या गेल्या 2.5 लाख रुपये मारून देणार मी.
हां,
घरात पाय का दारात पाय, एक पाय घरात आणि एक पाय दारात, आणि लगेच 2.5 लाख रुपये मारून मारून घ्यायचे आणि मग मध्ये पाय टाकायचं घरात.
ते राहिलेले 2.5 लाख का परत? हां,
बस.
चालेल.
चालते का मग? आता कोण नाही तरी चालले कोण ना.
चला, कोणी पाहत नाही तोपर्यंत, नाही तर परत बघितलं तर माझ्या बहिणीला सांगून देतील ना.
चाल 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 चाल, नको टाइमपास करू, असं इकून जाऊ कान कान कोणी पाहिजे.
हां.
भया चांगलं ऊन लागलं भया. हा, असं ऊन आहे सारखं कुठं ऊन पडत आहे, एवढं ऊन लागायला बी. ही पोर कुठं गेली काय?
काय सोयाबीन वाळायचं काम चाललं काय?
अहो पाहून या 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 या, बसा ना.
नाही, बसायला नाही टाईम.
मग काय काम काढलं?
कुठे गेली सोनी? कुठे गेली?
सोनी का कुठं गेली?
हां,
इथंच होती, फोन लावायचा होता ना,
फोन नाही लागू राहिला बा.
लागून नाही राहिला.
थांबा बरं,
अहो तिकडेच होती मैत्रीण.
मी लावला होता घरून फोन लावला ते.
अहो मग मैत्रिणीकडे गेली असेल.
हा फोन लावून मी ते उचलीत नाही ना, काय उपयोग आहे लावून बी.
बाय तुमचे भांडणं भांडणं, आता मी तरी काय करणार आम्ही त्याच्यामध्ये.
हो जाऊ दे मरू दे, काय नाही होत राहतं नवरा बायको.
हा
तुम्ही काय ठेवायचे एवढे दिवस, 8 दिवस झाले.
अहो मी कुठं ठेवली आता, ती नाही जायला तयार तर आम्ही काय म्हणायचं मग.
हां बोला बोला, कुठे पा, मी घ्यायला लावलो तिला.
सोनी, अहो मला म्हणली इथंच आहे मी, मैत्रिणीकडे जाते. फोन आली परत आणि फोनही घेऊन गेली माझ्याकडून.
कर भाऊ समाज, आता काय चाललंय? गडबड?
ही ओळख कुठले पाहुणे मला ओळखी द्या गे.
अहो आमच्या गावातले ते ओळखीत असेल आता.
अच्छा हा, ते माग जेवायला आलो तेव्हा.
अहो काय लग्नात आलो होतो बा तुम्ही.
हा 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 हा, आकाश आकाश, हा बरं, ओळखलं ओळखलं ओळखलं.
मग हा ओळखत आहे ना तो, ओळखीतो ओळखीत होतो. काय रे आकाश?
काय गडबड झाली का काही?
अरे नाही रे, मी बसले होते बाबा, ते पाहुणे आले असेल तिला घ्यायला सोनीला. असं लिड कुठेतरी वावरात बिरात गेली असेल.
अरे ते काय झालं माहिती का, तिचं आणि माझं भानगड झालं थोडीशी, आणि दोन फटके टाकले.
की हा हा हा
म्हणजे राग राग 8 दिवसापासून येऊन बसेल इकडं.
यांच्या भानगडी चालू राहत्या नुसते,
हा
चालतंच बाबा, काय नवरा बायको मध्ये.
ती येते इकडे पळून.
हा,
पण अहो ती तो कोण तो आपला तो शिरपतराव त्यासोबत जाताना दिसली मला आत्ता.
हा हा
ओ तुम्हाला पटत आहे का शिरपतराव सोबत?
शिरपतराव काल
कोण शिरपतराव आहे?
अरे दम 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 दम, शिरपतराव बरोबर काल जाईल ती.
अहो वहिनी तुम्हाला खोटं वाटतं का आता?
ते नाही नाही, हे चुकीचं आहे. ती इथंच होती, इतक्यात होती इथं कुठंतरी.
नाही म्हणजे तुमच्या इकडे पाठवले तर तुम्ही कोणाकडे पाठवशाल का?
फोन करा, फोन करा ना.
काय कामा बिमाला पाठवली का काय?
अहो, मग आम्हाला काय काम पाहू?
दादा बाबा, आपलं निरुद्धाचं काम होतं, मी आलो.
हा
तुम्हाला वहिनीने बोलवलं होतं, आपलं मम्मीने बोलवलं होतं की वहिनीने बोलून आण घरी थोड्या वेळात असं. बरं तुम्ही बघून घ्या काय असेल ते.
बरं पाहते, आले मी वर.
बरं मला एक सांग, तू ओळखितो का मा बायकोला? ओळखितो का ते सोनीला ओळखितो का तू? यांच्याकडे पाहुणे येईल ते.
अहो, मग
माहिती आहे ना त्याला, माझी बहीण आहे.
अरे बाबा काय काम बिमाला गेले काय त्याच्याकडे मग ती?
ए बाब, मी ते नाही बघितलं बरं का, मी बघितलं फक्त ते जात होते काय मस्त गप्पा गप्पा चालू होते, मस्त हसत खेळत जात होतो, म्हटलं बाबा असेल काही ते.
हा अरे काय पटत तुम्हाला? हा
अहो गेली असेल काही कामानिमित्त.
नाही तुम्ही त्या सारखेच आहे का काय सगळ्या?
म्हणजे काय?
मग नाही तिला इकडे एक ठेवून घेतलं इकडं आणि कामाला पाठवून रोज कमी द्या काय तिच्यावर?
म्हणजे काय, आम्ही काय लोकांच्या हात धरून आले का? ओ पाहुणे, तोंड तोंड सांभाळून बोला सारख्याचे म्हणजे काय?
तोंड सांभाळून बोलायचं म्हणजे स्वतः इकडे बसले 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 सोयाबीन आणून राहिला.
हा मग तुम अबा आमच्या घरचे काम सोडून का अमेरिका म्हणे तुमची बायकोची एवढी का?
हा बोला मला मा बायको पाहिजे आता.
मला काय म्हणतो, तुमची बायकोची काळजी तेवढं सांभाळायची नाही नीट घरामध्ये.
मला बाकीचं माहिती नाही, मी आता घ्यायला आलो, मला आताची आता पाहिजे.
हा लोकांच्या दारापर्यंत येईपर्यंत काल हे ठेवायची मग?
ते जाऊ द्या, माझी बायको मला द्या.
हा मी कुठून देऊ?
हा मी काय तुम्हाला बोलणार नाही.
जावा त्या शिरपत्राच्या घरी पावा.
बरं वहिनी येऊ का?
मी नाही जाणार, तुम्ही चला.
हा
कोण शिरपतराव आहे मला नाही माहिती.
चला त्या गा खाल्ल्या वांगाला तिकडं लांब येतो, लांब आहे तिकडं गावाच्या.
बरं आता पाहुण्याने सांगितलं म्हणून बरं झालं. हा मी ती नसली तर मग तुम्हाला घेऊन जाईल मी.
काय अडवले का काय?
हा नाही सोडणार मी.
हा हा मानावर सोडून मी तुझ्या मागे येईल बाबा.
तुम्ही जरी मोठी मेवणी असले तर मला काही फरक पडत नाही. मला बाकीचं नाही माहिती.
हा काय बाय बार चावतो का काय?
हा
ती तिकडे तुझी बाय, मी तुला आधीच बोलले सांभाळायचं नाही सांभाळायचं. हे काय पद्धत आहे बोलण्याची?
हा मी तुम्हाला पहिले सांगतो, शिरपतराव शिडे पाठवले कशाला पाठवलं तिकडं?
हा मग तुम्हाला अक्कल नाही का तेव्हा?
महापोराची खायची वनवन होऊन गेली.
मी पाठवली का?
हा हा बरं काम असेल तुम्हाला माहिती नाही.
काही काम असेल गेली असेल. मग
चला कोण शिरपतराव टिरपतराव कोण त्याच्याकडं?
8 दिवस का झोपले होते काय बायको?
झोप रे झोपच येत नाही.
मग तो पोर सांभाळायला कुठे गेले होते?
चला चला कुठे तू शिरपतरावचं घर माल घेऊन चला तिकडं.
हा रिकाम्या काने पैसे नाशीची गते.
हा नाही तर तुम्ही तयार राहा पिशी भरून आता.
हा ना. हो.
चल.
लयच कोपऱ्यात घर आहे हो तुमचं.
नाही नाही, लपून छपून आलो आपण, इकून मस्त रस्ता भारी. याच वाचेवर नाही पाय आपलं. बस तिथं.
चांगलं आहे घर तर, चांगलं दिसतं.
नाही कर, सगळं सगळं चांगलं आहे. तिची काय अडचण नाही, फक्त आता काय करायचं आणि खायचं आहे, बाकी काहीच नाही. No tension. आणि मला दुसरी बायको आहे ती बरोबर तुला पुढं पुढं करी.
त्यांनी जर मला बघितलं बोलणार नाही का ते?
नाही ती काय बोलत, ती स्वयंपाक पाणी ते करी, फक्त तुला खायचं ना आराम करायचं, बाकी काहीच नाही.
हो ना.
हो तेवढं फक्त काम.
ते 2.5 लाख रुपये कधी देणार पण मला?
देऊ ना अजून आपण घरात पाव परिस नाही केला ना.
पण मग मला आता टाकून दिलं असतं तर बरं झालं असतं.
तिला तिला बोलतो, तिला बोलतो ना वावळायला.
आता लागणार पण होते मला.
ए ऐकलं का
आ
इकडं मी काय म्हणतो?
ही तुमची पहिली बायको आहे का?
हा जी पहिली लग्नाची
ही कोण आहे?
बायको. तुला नाही का म्हणलं मी बायको करून आणणार आहे म्हणून?
अरे माझ्या कर्मा करायचं तेच केलं का तुम्ही?
मग मा म्हणत आलं ते मी केलं.
हा अहो तुमची हिंमत काय झाली लग्न करायची?
हिमत माझी
केलंच का तुम्ही?
मग केली माहिती होतं का तुला पोर होत होतं का पोर?
होय ग, आणि तू लग्न झाल्या माणसाशी लग्न करते, तुला लाज वाटायला पाहिजे होतं.
हा
मला 5 लाख रुपये दिले त्यांनी, म्हणून मी त्यांना लग्नाला हो बोलली.
5 लाख रुपये?
मग मला पोर महत्वाचे, पैसे नाही महत्वाचे.
5 लाख रुपये आणले कुठून?
हा ते वरचं वावर रोपलं मी एक.
कुठून आणले 5 लाख रुपये?
ते तर म्हणे माझ्याजवळ लई आहे म्हणे, भरपूर पैसे आहे म्हणे, तुला नुसता आराम करायचा आहे.
अरे मग अगं पैसा दिला मग तू कुणाच्या बी मागे जाणार का?
ओ कोणाच्या मागे कशाला जाऊ मी?
मग
अरे तसं नाही, हिला जर वर्षाला पोर होते आणखीन वर्षाची लगेच पोर होईन.
हा.
हा कशावर शिक्का मारला बे तिला पोर होईल म्हणून?
होत्या होत्या पोर होते तिला तिला पहिले पोर व्हायले.
हा ती कशी राहते तीच बघते मी. हा ती कशी राहते तेच बघते मी.
हा कशी राहते मग?
हा
कशी तुझ्यापेक्षा मजेत राहीन, टिचीत राहीन.
हा मी राहून दिली तर ना.
हा आम्ही रूम घेऊन राहू दोघ जण.
हा रूम घेऊन राहशील की.
हो तुमचे भांडणं बिंडणं नंतर करा,
हा रूम घेऊन राहू.
राहचाल की.
पहिले माझे 2.5 लाख रुपये टाकून द्या अजून.
मारतो मारतो.
ए
अरे
2.5 लाख रुपये बाकी आहे माझे अजून.
ए ए कशाचे 2.5 लाख रुपये तुला द्यायचे?
मग
नाही नाही, शब्द आहे, शब्द आहे,
कशाचे?
मग शब्द
शब्द आहे. मा
कशाचा शब्द दिलाय?
दिलाय.
2.5 लाख दिले ना, 2.5 लाख द्यायचे.
तुमच्या दोघांची बी कशी वाट लावते ना ती बघा तुम्ही आता.
हा हा
माझ्या भावाला फोन करून बोलवून घेते मी आता.
तो भाऊ काय करीन?
हा काय करीन आल्यावर कळन.
हा कर कर तो भावाला फोन.
हा माझा भाऊ कोण आहे तुम्हाला माहित आहे चांगलंच.
नको कौतुक दाखव भावाचं.
हा थांब की फोन लावते माझ्या भावाला, थांब.
कर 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 फोन कर.
आणि तुझी बी कशी ही करायला लावते बघ आता.
हा तू एवढं दम किती भावाचं.
काय माझी काय माझे माझे बघ तुम्ही तिकडे काही करा, मला माझे माझे पैसे देऊन जा.
मी आहे मी आहे मी आहे मी आहे, तू नको घाबरू.
मी तुमच्या भरोश्यावर आली नाही इथे.
हा मग
हॅलो,
मग
हा काय का का हा,
हाय दादा. अरे लय मोठा घोटाळा झालाय बघ.
काय
अरे तुझ्या दाजीने दुसरं लगीन केलंय बघ.
का बरं?
हो अरे लगीन केलंय त्याने, बाई घेऊन आलाय घरी.
बाई तुला विचारलं होतं काय?
मला नाही विचारलं. 5 लाख रुपये तिला द्यायची, त्याने ही केली कबुली दिली या.
तुला 5 लाख दिले काय?
हा 5 लाख रुपये देतोय त्या बाईला, लगीन करून म्हणतोय मुलासाठी करून आणली, तुला पोर होत नाही म्हणतोय.
ते पैसा आला का कधी झाला?
हा तू आत्ताच्या ताबडतोब हाय असं निघून ये बरं.
बर बर, येतो येतो.
हा आणि पोलीस स्टेशनला जाऊन आपण कंप्लेंट देऊया.
बर बर बघतो.
पहिली बायको असताना दुसरी बायको कशी काय केली ह्यानी.
बर, तू टेन्शन नको, मी येतो.
हा अरे पण ह्याला लाज वाटायला पाहिजे होती. दादा तू लवकर ये.
बर येतो म्हटलं तुला.
हा ये तू ये बघ, मी लय प्रॉब्लेम मध्ये, लय मला त्रास होतोय.
बर चालेल चालेल.
आणि तो म्हणतोय घरात नाही ठेवलं तर म्हणतोय मी खोली घेऊन राहतो बाहेर.
बर बघू कसा राहते मला पाहू दे.
हा ये तू. हा येतोय माझा दादा.
येऊ दे रे, कोण तुझ्या दादाला खात?
हा तुझी कशी वाट लावायची ना, कशी खडी फोडा पाठवते बघ आता.
अरे तुझ्या दादा भूषण तुला मला पुढं मा पुढं काय भूषण आहे तुझ्या दादाचं?
हम्म
असे दादा फिरायला गेली.
हम्म दादा लय गेले.
हा
तुमचं दोघांमध्ये काय?
तुमची पावर आहे ना कशी उतरवती दोघाची पण बघ.
कोणते पावर
ओ दोघांचे नाही, तुमचं दोघांचं काय असो तिकडे, मला त्याच्याशी काही घेणं नाही.
हा ए टवळे तू तर बोलूच नकोस.
आहे? माझ्या बायको टवळी मारायचं ना?
काही पण बोलू नका मला.
हा टवळे बोल नको,
अय टवळी टोळी मारायचं नाही, टवळी.
राम राम.
आवाज खाली करा.
काही पण बोलताय का?
राम राम बस.
हा आवाज खाली कर.
तुमचं गाडी करा ना,
टवळी टोळी मारायचं नाही.
हा
तुमच्या नवऱ्याने मला आणलं, मी
अरे काय काय भांडत आहे
नवरा
बी नाही का?
तुम्ही?
तू काय बारकी होतीस होय त्याच्या बरोबर यायला पळून.
दाजी
हम्म
हम्म
बरी आहे. मा बहिणीने फोन केला, हे खरं आहे का?
हम्म खरं खरी काय?
ये काय कुठून आणली?
हा. आज तिला म्हणजे पहिले तर दोन पोरं व्हायली.
हा का?
म्हणजे तिला पोर.
अरे असं का त्याच्याबरोबर मऊ बोलतोय?
अगं थांब का, तू तो आड बात कर.
हा, खडसावून विचार.
मी बरोबर घेतो. हा बर, का करता केली?
हं. पोरं करता.
हा बरोबर. तुमचं वय काय आता?
मावाला 65 आहे.
65 बरोबर.
हं.
तुमचं लग्नाला किती दिवस झाले?
आमच्या लग्नाला मस्त जवळ 30-40 वर्ष होत आले.
हा बरोबर ना.
हा मग.
बरं मी काय होतं दाजी, 30-40 वर्ष जर लग्नाला झाले, 10 वर्षातच माणूस विचार करतो ना, ए तुला काही पोरसोर होत नाही बरोबर.
हं. हं.
तिला विचारता, सहमत घेता तिची, ए आपण मी बायको केली चला का डबल, हा नाही करू दिली ना तर त्याला मी जबाबदार होतो. पण आज तुम्ही 65 वर्षाचे झाले ना, आता ही डबल बायको आणली करून.
अहो तिला रोज म्हणायचो, मग मला पोराची गरज आहे, पोराची गरज, वहीन वहीन माता माता आमचं वय होत चाललंय, मग आता कधी म्हातारा माणूस पोरं होणार का मग?
अहो पण माई बाई आम्हाला जवळ म्हणलीच नाही ना असा विषय. हा काय चूक त्याची?
मग चूक तिची.
काही वय आहे तुमच्या डबल बायको करायची?
हा मग एवढा पर्पज लावू नको वाया माझा.
हा म्हणजे आता हे बोकड कोणा कोणीचा लावून दिली तुम्ही?
नाही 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 बोकड को जिने सांगायचं त्याला काम ऐकायचं.
कसं काय
हा.
माझं आडलंय ख्याटर,
म्हणजे मोठी म्हणजे मोठी ती
नाही ना.
काम ऐकायला ख्याटर आडलंय माझं, काम करायला मी करते वे काम.
जरा आता मोठी ती काही हा
मी कशाला काम बिम करू?
मोठी ती पण लाडकी ही ना, लाडकी ही.
मी नाही करणार. हा,
अहो तुम्ही लाड तिचा करावा, मला काही घेणं तिची, पण तिच्या वयाच्या प्रमाणे राहील ती.
हा.
हा तिचं काम सगळं तिला ऐकावं लागेल.
कोण?
हा
नाही नाही ती नाही ऐकायची.
हा, मी नाही काही काम बिम करणार.
मग काय माझ्या पैसे दिले
मग
हं? हा दिले 5 लाख.
कुठून आणले?
हा सीधा वरच वावर रोपलं ना.
अहो खायला कार्ड नाही आपल्याकडं. 5 लाख
अरे वावर इकलं म्हणा दादा, वावर इकलं त्याने बघ, या बाईच्या पायात वावर इकून पैसे ह्या बाईला
वावर
वावर आपलं.
हा.
देतोय 5 लाख रुपये.
लाज वाटली पाहिजे, लाज.
नाही नाही मला
हा,
अरे लाज वाटली पाहिजे.
लाते काय लाय माझा परपंच चालला होता, बुडत बुडत चालला होता.
हा का?
बुडत्या करता मोड होणार तिला.
आणि दुसरी गोष्ट एक 5 लाख रुपये घेऊन याला चांगला ही चांगला इंगा दाखवणार आहे, पैसे घेऊन जाणार आहे निघून.
हो, अजून 2.5 लाख बाकी आहे माझे घ्यायचे.
हा,
2.5 लाख दिले तुम्ही, 2.5 लाख कधी देणार माझे?
एक पोर झाली.
हे नाही नाही, तुम्ही मला काय बोलले इथं घरी आले का तेव्हा 2.5 लाख रुपये दिले.
नाही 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 आता मला माझ्या नव्हतं एक.
हो, मला नाही माहिती, मला माझे 2.5 लाख रुपये पाहिजे.
कोणता शिरपतराव हा आहे का? हा शिरपतराव आहे?
अय मी नाही नाही.
नाही हो,
कोणता आहे? कोणता आहे?
अय बाबा, अय बाबा दाजी तो
कोणता आहे शिरपतराव?
एक मिनिट थांबा थांबा.
हाय.
हा आहे का?
अय
हा,
हो थांबा ना, मला विचारू दे ना मी.
काय
कोणता कोणता आहे शिरपतराव?
ह्यो हाय
काय झालं?
तू?
शिरपतराव.
हम्म?
काय झालं काय
अहो, अहो, अहो,
हा, तू आली कश काय?
अय बाय बायको आहे माझी ती. बायको आहे तिला काय हे बाय, हे बाय, मारतो का हे त्या,
अहो.
हं?
म्हणजे?
हं? वा इकडं, वा इकडं,
मारतो.
अहो यांची बायको ती माझी बहीण आहे.
वा इकडं.
हा?
हा, माझी बायको आहे ती.
कोण म्हणतो तुझी बायको? काय पुरावा आहे तुझी बायको?
हा, विचारा ना तिला, तिला विचारा.
काय पुरावा आहे? हा आणि माझी सुद्धा बायको आहे.
हा हा
हो, अगं ताई, नवरा आहे माझा, नवरा आहे माझा.
हा.
आज तू कुठे जाऊन तिला लगीन लावलं?
मग
तुम्ही कुठे जाऊन लगीन जाऊन तिचं लगीन लावलं?
लग्न लावलं.
तू या बाबा काय कर?
काच लग्न आहे?
मी काय म्हणतो, आपली काय बोली होती?
काय
काय बोलली ती?
बोली काय होती ती?
काय कशाची
हा
म्हण मा नवरा हाणतोय मारतोय, मला जग जायचं नाही, मला नवरा करून घ्यायचा आहे.
हा, असं बोलली, असं बोलली.
अहो नाही हो, अहो खोटं, किती खोटं बोलताय तुम्ही. तुम्ही काय म्हणे की माझ्या बायकोची तब्येत बरी नाही तर त्यांना बघायला घेऊन आले तुम्ही मला.
बायको करता नाही बायको केली, म्या पोरा करता केली.
नाही अहो, खोटं बोलताय हे.
हा, तिचं ऑपरेशन व्हायला, तिला मी काम करू देत नाही.
ऑपरेशन झालं?
मग तिचं दोन पोर ऑपरेशन करून टाकेले मी.
मग तू का नाही म्हणजे ऑपरेशन झालं माझं?
हे लगीन कुठं लावलं ती सांगा की. ए कुठं लगीन लावलं?
पाहुणे
हा
अहो
तुम्ही तुमची बायको सांभाळा ना, काय बोलत दुसऱ्याची बायको करत्या?
अहो, मी नाही लगीन नाही, खोटं बोलताय मी नाही.
हा का?
आणि 5 लाख रुपयाचा, ए 5 लाख रुपयाचं काय केलं?
मला एक म्हणायचं
5 लाख रुपये तुम्ही देणार होता ना?
कोण 5 लाख रुपये
हा, 2.5 लाख रुपये
2.5 लाख ते घेऊन बसले माझ्याकडून
काचे?
घेऊन गेली ती.
तुम्ही काय केलं देवा 2.5 लाख?
बायको बाबा. ते म्हणे 5 लाख द्या म्हण मग.
मेवना बाई काय आहे?
मला काय माहिती, तुमची बायको तिला विचारा ना, मला काय विचार.
मग तुम्ही पैसे कमी का मा बायको?
ओ आता बोलले परत बोलले ना तुम्ही पाहता.
तो लय करेल
मला काय माहिती ह्याच असेल
मी
काय पटायला पाहिजे तुम्हाला.
व्यवहारात. हा बिन लाजे
हो हो जाऊ दे झालं.
म्हणजे मा बहिणीचा गर्भ
धंदे बिन लाजे. हा
हो झालं ते.
बसू तुम्हाला.
8 दिवस झाले भांडण झालंय, ती बहीण माझ्याकडे आली होती आणि हा बाबा परस्पर बाहेर घेऊन आला, मला माहिती सुद्धा नाहीये.
हा
आणि हा बाबा काय आरोप करीतो, याला जर एवढी खाज होती तर याने 8 दिवसापूर्वीच न्यायची ना आपली बायको.
खाज नाही मी मग तुमची खाजच मिटली तुम्ही
हा?
हो बरं जाऊ द्या.
जर हे केलं तर. हा हा तिला पोर व्हाईल काय
आता आम्ही चुकून चुकलोय ना, एक पोरं सर माग राहून दे, मग घेऊन जा.
अहो,
ते आहे ना
अरे लाज.
लातच घालतोय.
मला एक म्हणायचंय, हिने पैसे घेतलेत कशासाठी तिच्याकडे?
हा कोण आहे मग तू बाई तुमची खाजच
हिने
काय करू मग काय?
खराब आहे ना. हा मग मग
ओ शांत बसा. खानदान खानदान करताय, स्वतः दारू ढोसून याचा रात्रंदिवस मारतात मला,
खानदान आमची खानदान कावर काढी
मग पैसे घेऊन
त्रास देतात.
का काढी खानदान?
काय? पैसे घेऊन त्याला पोर काढून देऊ राहिली काय?
मग तिला विचारा ना
मग
हा
बायको का तो आता
अडीच
बायको काढून मारून जोडून बहिणीकडे काढून दिलं मला, वरून स्वतः शिरजोर होता.
हा मग मग मारल्याने काय झालं तुला? काय भोका पडले मारल्यानं?
मग मारल्याने भोकं पडता का?
आणि मला म्हणाय
मारल्याने त्रास नाही होत का?
हा मग
बोक पडायचे.
या बाय ते काही नाही, मला पोर पाहिजे.
हा
ए बाबा येडवला का?
मी पोराकडे बायको नाही.
अडीच लाख दिले ना,
ओ पैसे बी दिले नाही मला अजून पूर्ण तुम्ही.
हा 2.5 लाख. हा हा
2.5 लाख दिले ना, 2.5 लाख बाकी
तुला लाज आहे ग, लाज आहे? हा पैशासाठी तुझ्या
तसे मी
2.5 लाख दिले
बाबाकडे आली का?
तसं 1 रुपया देणार नाही.
पैसे तर 1 रुपया भेटणार नाही बा.
2.5 लाख
हा
मग मग तोवर राहून द्या माग पैसे
रुपये दिले.
काच राहू द्या.
देणार, मग मग एक पोर राहून द्या.
तुला लय काज होती, तू पैसे कशाला द्यावा?
ते
तपास करावा ना पोर
त्याला
ते म्हणे
बाय.
वावर वावर आपलं.
दुसरा एक अजून आता
तेच म्हणे मला पटापटा पोरं होते.
ती काय मशीन बिशीन का पोरं व्हायची?
मग माय काय चूक आहे?
काय काय चूक आहे?
आता पोरं बिरं नाही होणार मग.
अरे तुम्ही कसं विश्वास ठेवला तिच्यावर?
माझे दोन पोरं आहे.
2.5 लाख रुपये घेऊन बसले ती.
कापेले कापेल हो कापून टाकेले ऑपरेशन
हा हा
मला एक
व्हायले.
येतं पलटावते तर मी पलटून जाईन.
म्हणायचंय,
नाही नाही पलटायची बिलटायची मी सोडेल की तिला.
हा
अहो पण त्या बाबाला एवढं बोलण्यापेक्षा हिला तुम्ही बोला ना जरासं.
आता तिला 1 मिनिट सोडणार नाही मी.
हा इकडच्या अक्कलच्या नाही, पैशासाठी त्या बाबाच्या
शिक्षित अक्कल
काय
मागं आली का?
काय गाण ठेवली का काय?
हा
मला काय बोलताय? स्वतःची अक्कल गाण ठेवली का? तुमच्यामुळे झालंय सगळं.
बरं एक काम करा हो.
केलं ना
मी काय होतो, एक काम करा.
गळा दाबून टाकेल त्याला. हा
आता 2.5 लाख रुपये गेले ना, हा 6 महिने पोटात राहून दे.
मी बायको ठेवणार नाही, इकडे ठेवणार नाही मी. तुमच्या 2.5 लाखाचं काय घेणं देणं नाही मला. तुम्ही काय मला दिले नाही.
मग तुम्ही अन्याय करू राहिले म्हणजे आमचा परपंच वा जावा तुमची
अन्याय बिन्याय काय नाही. मी तिला
हो तुमची
इच्छा आहे.
तुम्ही तिकडे हा मग माझी बायको घेऊन जाईल मी.
बायको घेऊन जा, जा घेऊन. म्हणजे माझ्या बहिणीला सवत आणली होती येणार.
मग काय ग?
हा?
आणि आता आपण भांडायचं इथून पुढं.
अहो मग तुमच्या बोला ना, त्याला अक्कल आहे का? अर्धवट हा
अहो काय बोलायचं त्याला? 2.5 लाख रुपये दिले त्या बाईला तुमच्या.
65 वय,
हा
अहो एवढे
65 वर्षाचं वय,
मग
हिला अडीच देण्यापेक्षा एखादा अनाथ आश्रमात गेले असते, एखादा दत्तक पोरगा
आधारचा गदड झालाय. हा?
मग
झाला असता ना.
हा?
हा
मग तुमच्या
दत्तक नाही म्हणतो, माझं पोरग मला पाहिजे, दत्तक नाही म्हणतो.
नातेवाईक आहे का कधी नवरी आहे?
लाज
हा
कायची नवरी?
आहे हो, लाज आहे बाबाला.
हा नवरे बिवरे नाही आमच्या नातेवाईकामध्ये.
पळ तिकडे.
म्हातारी चालेल मग पोर होणारी.
नाही नाही पोरं नाही म्हातारे बाहेर कुठे पोरं होत्या का?
कोण देताच्या पाहत.
मग तुम्ही माझे 2.5 लाख रुपये कबूल केले ते तरी देऊन टाका ना मला अजून राहिले.
हा
तुला काय म्हणून द्यायचे साठी पैसे? होय का?
त्यांनी मला कबूल केले होते ना.
हा हा कबूल केलं मग तुझा नवरा आहे की तिला?
जे पोर दे, जे पोर, जे पोर.
गप राहते का?
हा.
हो, द्या पोर, घ्या 5,000 मोजून द्या पोर.
हा मग एक काम करा, पोराची बोली होती ना, एक काम करा, 2.5 लाख टाका, मी तिचं ऑपरेशन पडतो, मी तुम्हाला पोर काढून देतो 6
हा.
हा हा.
महिन्यात.
नाही नाही, मग आमचं आमचं बाई ना आमचं.
या या.
तुमचं नाही, आमचे पोर काढून देतो ना, तुला पोरच पाहिजे ना.
हा नाही नाही, मग मग काय आला मग काय?
अहो काय माणूस आहे बाई बेशरम, काय माणूस आहे पैशासाठी म्हणजे हे लोकांना पोर.
हा मग आता घेत, आता त्याला पाहिजे पोरच लागत, मग आता मी काय करू?
हा अक्कल पाहिजे ना तुम्हाला, काला पोर पाहिजे?
नाही तरी बाई
मग तुम्हाला तुम्हाला पटत आहे का?
निघा आपल्या बायकोला घ्या.
बाई तुम्हाला आहे ना का
काय पटत आहे?
मा बायको काय मोकळी सोडून दिली.
तुमची बायको काला ठेवलं इकडं
बाई
हा
आमच्याकडे?
तुम्हाला आहे ना का राग येऊ देऊ?
हा मग
त्या माणसाचं काही चुकलं नाही. अजून जर 2.5 लाख तो देत असेल मग याचे काढले पाहिजे, हा काढणारच आहे ना.
मग मी काढून देतो ना. मग
अहो पण मग असा काढायचे न ठेवायचे तर अनाथ आश्रम काय घाबरले का? हा तिथं तरी कोणाला तरी हे मिळेल ना.
मग त्याला अक्कल पाहिजे ना, चादरची गदड झाला ना हा, फार जास्त मसनात गावरे चालले ना.
हा एखाद्या लेकराला आज आधार तरी मिळेल तो.
बरं आहे ना, चांगलं आहे ना सर?
मग
अहो लक्ष्मी ती लक्ष्मी राहती.
तुम्ही बी काय बोला त्या, तो बाबा बी काय बोला तो.
हा
पाहुणे तुम्ही तुमचं पा,
ए दादा,
हा
2.5 लाख नाही काय नाही, पुन्हा फोन करायचं नाही हिला.
दादा मला इथं राहायचं नाही, मला घेऊन चल
दोन मिनिट,
कुठं
घरी चल, मला नाही राहायचंय नवऱ्यापाशी, मला नाही राहायचं, मला
तुम्ही तुमचं तुमचं पा, चाल का पुढं मेवणे बाई, चला आता तुम्हाला
तू
घेऊन जा.
घरी घेऊन दाखवतो, चला.
काहीच करणार आहे, मी आहे ना.
ओ तुमची बायको सांभाळायची आणि सरळ रस्त्याने निघायचं.
काय चला तुम्ही आता घरी चला ना, तुम्हाला दाखवतो ना, त्या साडूला बी सांगतो ना मी.
हा आणि परत तिकडं सोडायची नाही ती बायको इथं.
माझ्या बहिणीला काय दाखवणार?
हा ना.
स्वतःच्या चुका बघा आधी.
चाल आता, चाल आता पुढे चाल.
हा इड सांभाळूनची सांभाळून वर
चाला तो म्हणे.
हा तुला आता सोडणार नाही एक मिनिट सुद्धा.
तो रे अजून निघा इडून.
चाल चाल बाई पुढं.
आणि माझ्या बहिणीचं नाव घेऊ नका बरं का परत. हा भरला संसार तो, तुम्ही तिकडे काही करा त्यांच्या घरी.
पैशाचं काय केलं?
भरला संसार जर मोडला ना परत आले ना तर पहा मग.
बाई जाऊ दे आता त्या सोडून, मी पाहतो याच्यात.
हा.
बस का खाली.
दादा हे जर चांगले कानपीठ.
हा जिरले ना, वावर पाय वावर गेला. बायको तास 2 तास आली गेली निघून. मग आणली तर आणली, कोणाची आणली? चालू बायको आणली. नवरा असताना तिला काही लाज ठेवली पाहिजे थोडीफार, जनाची नाही तर मनाची. हा सोन्यासारखी बायको दिली, 40 वर्ष हाताखाली राहिली. हा याचं काय नाही वाटलं का? अहो काय बोलायचं काय वागायचं.
वय का तुला वही पोर सोर अजून का नाही म्हणून
हा का
आता सारखा वरडत आहे की तुला पोर होत नाही, पोर होत नाही, 20 वर्ष झालं मला लग्न करायचं. आता काय झालं, जिरली का?
पाहता का बघता का नाही पाहता?
हा जिरली?
कोण तुम्ही पाहा ना. हा दवाखाने करा.
मला आता हा माणूस नाही पाहिजे, मला दादा राहायचं नाही ह्याच्यापाशी.
हा मग आता काय करायचं? तू कुठं नको जाऊ, इडच तो आड इडच जाळ.
बाबा बरं एक काम करा, ही नाही राहत ना ती तुमची बहीण आहे, तिचं नवरा वारेल, ती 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 करू का मी?
हा
कोणते या बा ते ना आजोबा तिचं नाव काढायचं ना, तिथं चपलाने तोंड जोडेल तुमचं.
बघ बघ अजून बघ.
हा अजिबात बोलला पुढचं.
नाही पण तिला पोर होईन,
यायला दुसरा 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 डोळा काढचा.
तिचा नवरा वारला होता.
हा जा व्यवस्थित राहा.
अरे दादा मेल्याची खोड जित्यानं जात नसती.
हा
अरे ह्यो कधी सुधारणारा माणूस नाही.
नाही नाही तू तर कसं काही इतके दिवस काढले पण तुला.
हा हा कसे काढले तुमच्या? अरे तुमच्या नावासाठी काढले एवढे दिवस, खानदानीसाठी, नाही तर ह्या माणसाला वय
हा बरोबर, पण तुला माहिती, पण तुला माहिती होतं पाठीमागं भाऊ आपला, तुला माहिती होतं पाठीमागं भाऊ आपला भक्कम आहे.
कोण बी राहणार नाही ह्याच्यापाशी. हा
हा हा
आणि तू तरी काय नाही देतोस, तू तरी ह्याला कुठं काय बोलतोस, ह्याचा कुठं मला हे करतोस, काय तर त्याला सांगतोस.
मग त्याला काय, मग त्याला काय काटे करून मारू?
मार.
हा?
मारला तर उलट बरं राहून.
हा, राहा आता व्यवस्थित, थोडे दिवस राहिले चांगले राहा जरा.
हे बघ दादा, मी आता तुझं एवढी बार ऐकतीय, मी आता परत ऐकणार नाही.
हा.
बरं, मी काय म्हणतो, आता तिकडे अडीच गेले ना,
हा.
हा.
तिला परत अडीच यायचे होते ना, पाच करून द्यायचे ना.
बघ आता बघ.
तुम्ही चला, आपण दवाखान्यात दिला तपासून घेऊ.
असं करायचं का?
चला.
काय काय तुला काय वाटत आहे का काही दवाखान्यात जाऊन होईल बा?
दोघांना तपासून घेऊ, कोणाच फॉल्ट रे होते पाहू.
मग याला तपास केलाच नाही तुम्ही?
नाही नाही नाही.
मग इथे जाऊन झोपले होते का?
आम्ही नवसे केले बघ.
असं या गावाला सांगतो नवस केले, तपास केला, सगळं केलं, आम्हाला पोर होत नाही. हे बाईला पोर होत नाही म्हणतो, मला होतंय.
मी ना मी मंदिरा का तपासतो, मंदिरा का मंदिर नाही का तो घर घर येतो गोळ्या घेऊन, त्याला म्हणून आम्हाला परवत नाही.
हा. हा हा हा. हा.
मग तो म्हणा तुम्हाला दोष म्हणजे कोणाला दोष असेल.
हा, हे म्हणतोय तुझ्यात दोष आहे, ह्याच्यात काय दोष नाही म्हणतोय, माझ्यावर सगळं आणतोय.
मग तुला तुला दवाखान्यात नेलंच नाही का?
चला.
नाही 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 नेलं त्यांनी मला.
बरं या करा, चला माझं का बघू, चला
चल,
हा.
हॉस्पिटलला तर तुम्हाला चेक करून आता चला.
चेक करून घेऊ.